मागील भागामध्ये आपण बघितलं. अंजू, चालेल, पण बाहेर मी सिरियस असल्याची ॲक्टिंग कर. सौरभ, हो, don't worry. Saurabh नजरेनंच तिला thank you बोलून बाहेर निघून गेला. अंजूचा जीव आता रुद्रांशच्या काळजीनं प्रचंड कासावीस होऊ लागला. तिच्यासाठी आता लवकरात लवकर त्याच्यासोबत बोलणं खूप गरजेचं होतं. आता पुढे. दिनेशराव व अहिल्याबाई आत आले. तसे ते देखील अंजूला नीट बघून चकित झाले. तू तू ठीक आहेस? अहिल्याबाईंनी तिला चेक करत विचारलं. हो आई, मी ठीक आहे, ती त्यांचा हात पकडत म्हणाली. त्या भांबावून म्हणाल्या, अगं मग तुला. आई, बाबा, मी तुम्हाला सांगते सगळं निवांत. मला प्लीज मोबाईल द्या आधी तुमचा. रुद्रांशना कॉल करणं खूप गरजेचं आहे, ती त्यांना मध्येच थांबवत म्हणाली. दिनेशरावांनी लगेच मोबाईल काढून तिला दिला. अंजूनं रुद्रांशला कॉल लावला, पण तो काही रिसीव्ह करत नव्हता. तिनं दोन तीन वेळा ट्राय केला तरीही तसंच. शेवटी तिनं मुकेशला कॉल लावला. Hello Mukesh. Hello Mukesh sir, Rudransh कुठे आहेत? अंजू, आहेत इथे. मुकेश, मग माझा कॉल का रिसीव्ह करत नाही आहेत ते? तिनं चिडूनच विचारलं. त्या आवाजानं मुकेश पण तिकडे गार झाला. एक मिनिट, असं बोलून त्यानं फोन रुद्रांशकडे दिला. रुद्रांश म्हणाला, हॅलो अंजू. अहो काय तुम्ही, इथं तुम्हाला एवढं महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे मला आणि तुम्ही फोनसुद्धा उचलत नाही आहात, अंजू तक्रारीच्या सुरात म्हणाली. अगं काम. रुद्रांश, तुम्ही प्लीज सगळं काम सोडून इथे हॉस्पिटलमध्ये या, ती त्याला तोडत म्हणाली. हॉस्पिटलचं नाव ऐकून त्यानं घाबरून विचारलं, हॉस्पिटलमध्ये? सगळं ठीक आहे ना? सगळं ठीक आहे, तुम्ही या इकडे आणि लवकर या, अंजूने थोडंसं रागामध्ये बोलून कॉल कट केला. सर, होम मिनिस्टर चिडलेल्या दिसत होत्या, मुकेश थोडंसं हसत म्हणाला. नक्कीच सरांनी सकाळी गुड बाय किस दिला नसणार, राहुल हळूच मुकेशच्या कानाजवळ म्हणाला. पण रुद्रांशने ते ऐकलं. असंच झालं राहुल, माझ्यासोबत काय झालं होतं माहीत आहे ना? तो भुवई उडवत सूचकपणे म्हणाला. पण सर, कसं वाटतं असं ओरडा खाऊन? राहुलनं हसणं कंट्रोल करत विचारलं. रुद्रांशनं भुवया उंचावल्या. नाही, ते सतत ओरडण्याची व ऑर्डर देण्याची सवय आहे ना तुम्हाला, म्हणून विचारलं, तो हळूच म्हणाला. आज पहिल्यांदा हक्कानं चिडले आहेत, नाहीतर माझ्या होम मिनिस्टर लग्न झाल्यापासून चिडत नाहीत कधी, रुद्रांश हसतच म्हणाला. पण आता तुम्ही जाणार कसे? मुकेशनं थोडंसं टेन्शनमध्ये येत विचारलं. कसं म्हणजे? जसं इतर वेळेस जातो तसंच, रुद्रांशही हसत म्हणाला आणि ड्रेसिंग रूमकडे गेला. इकडे अंजूनं मोबाईल देण्यासाठी हात पुढे केला तशी ती कावरीबावरी झाली.
दिनकरराव व अहिल्याबाई तिच्याकडे हाताची घडी घालून बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा सिरियसनेस बघून तिनं आवंढा गिळला. शिट, यांच्यासमोर मी कशी बोलले रुद्रांशसोबत? यांना राग तर नसेल ना आला? ऑब्व्हियसली येणारच, त्यांचा मुलगा आहे, त्यात एवढे मोठे ऑफिसर, अन मी कशी ओरडले. ओरडले कुठे, खेकसलेच. सॉरी ते. तिला आता बोलायला पण सुचेना. तिनं तोंड पाडत मान खाली घातली. तिनं हळूच तिरकी नजर करून पाहिलं तर दोघेही तोंडातल्या तोंडात हसत होते. तुम्हाला राग नाही आला? अंजूनं हळूच विचारलं. राग कशाला येईल बाई, तुझा नवरा आहे, तुला बोलायचं असेल तसं बोल. अहिल्याबाई हसता हसता म्हणाल्या. तशी ती रिलॅक्स होत म्हणाली, नाही खरंच सॉरी, प्रॉब्लेमच तेवढा मोठा आहे आई. बरं आता तरी सांग आम्हाला, हा सगळा ड्रामा कशासाठी? दिनकररावांनी गंभीर होत विचारलं. तिनं लगेच त्यांना सगळं सांगितलं. ते दोघेही शॉक झाले चांगले. अरे देवा, ही पोर एवढी भयानक असेल, आपल्याला हे नाटक पण असू असंच सुरू ठेवावं लागेल. अंजू परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाली. पण मानलं बाई तुला अंजू, छान शक्कल लढवलीस. माझ्या रुद्रांशची बायको शोभतेस बघ. अहिल्याबाई अंजूवरून बोटं ओवाळत म्हणाल्या. त्यावर ती गोड लाजत हसली. बरं तू कर आराम, आम्ही बाहेर बसतो. दिनकरराव उठत म्हणाले. तिनं हसून मान हलवली. ते मग अहिल्याबाईंसोबत बाहेर गेले. अंजू रुद्रांशची वाट पाहत बसली. मध्येच दरवाजा उघडून पिया आत आली. अंजू, ठीक आहेस ना तू? तिनं तिच्या जवळ येत विचारलं. फुललेल्या श्वासावरूनच कळत होतं की ती किती धावत पळत आली होती. तू इथे? अंजूनं विचारलं. हो, मला पूर्वीताईंनी कॉल करून सांगितलं. एवढं सगळं झालं आणि तुला एक कॉल नाही करता आला का? पिया धापा टाकत ओरडलीच आता. डोळेही पाणावले होते. अंजू तिला समजावण्यासाठी म्हणाली. अगं मी तू मैत्रीण म्हणवतेस ना मला, आणि हे असं करायचं का? तिनं कपाळावर आठी पाडतच विचारलं. ऐक तर, अंजू म्हणाली. तू मला आधी सांग, तुला जास्त नाही ना लागलं? तुला काही त्रास? पिया बोलता बोलता घाबरी घुबरी होऊन अंजूला चेक करत होती. मध्येच तिला कन्फ्यूज झालेलं बघून अंजू तिचा हात हातात घेत म्हणाली. शांत बस आधी, मग सांगते. पिया गोंधळून म्हणाली. पण तुला तर. बस, अंजू तिला ओढतच म्हणाली. त्या दोघींना बोलवू का? त्यांना आतच सोडत नाहीये नर्स. पिया दरवाजाकडे हात करत म्हणाली. नको, तू बस ना, अंजू तिला शेजारी बसवत म्हणाली. पिया बोलणार तेच अंजूने तिला गप्प केलं आणि पटपट घडलेलं सगळं सांगून टाकलं. ओ गॉड, एवढं सगळं घडलं. तू खरंच मला कॉल तरी करायचास ना मग. आम्ही किती घाबरलो माहितीये?
पिया अंजूवर ओरडत म्हणाली. I am sorry यार, मला स्वतःलाच काही सुधरत नव्हतं. नशीब तुम्ही सांगितलेली आयडिया लक्षात आली म्हणून तरी हे सगळं कळलं, नाहीतर सौरभ बोललासुद्धा नसता, अंजू हताशपणे म्हणाली. सिरियसली, बिचारा आतच कुढत बसला असता, पिया तोंड पाडत म्हणाली. तितक्यात दरवाजा उघडून सौरभ आत आला. त्यानं दरवाजाला कडी घातली. तो जसजसा बेडकडे यायला लागला तसं पियानं अंजूचा हात घट्ट पकडला. सौरभ जवळ आला तशी पिया ओरडली, याला इथून जायला सांग अंजू. सौरभ व अंजूनं चमकून तिच्याकडे पाहिलं. ती भरल्या डोळ्यांनी सौरभकडे बघत होती. ती नाटक करत आहे हे कळायला त्यांना सेकंदही नाही लागला. मलाही काही हौस नाही, मी अंजूसाठी थांबलो आहे इथं, तो थोडासा आवाज चढवत म्हणाला. ठीक आहे, मी जाते, पिया उठत म्हणाली. सौरभला ती खरंच जाईल असं वाटलं म्हणून तो पटकन तिच्या समोर आला. त्याला घाबरलेलं बघून पियानं त्याचा हात हातात घेतले. त्यानं गोंधळून पाहिलं तिच्याकडे. मला माझ्या आयुष्यात आता तुझं तोंड कधीच पाहायचं नाहीये. प्रेम तर नव्हतंच कधी आणि आता कधी होणारही नाही, पिया भरल्या डोळ्यांनीच म्हणाली. तिचं तोंड जे बोलत होतं त्याच्या विरुद्ध तिचे डोळे बोलत होते आणि सौरभसाठी तेवढंच पुरेसं होतं. तिच्या डोळ्यातलं त्याच्यासाठीचं प्रेम बघून तो समाधानानं गालामध्ये हसला. त्याचेही डोळे तुडुंब भरून आले. आयुष्यभर मी तुला सोडून राहू शकते, तेवढी ताकद आहे माझ्यामध्ये, पियानं नकारार्थी मान हलवत म्हणाली. मीही राहू शकतो तुझ्याशिवाय. तू माझ्या आयुष्यात असल्या नसल्यानं मला काहीच फरक पडत नाही, तो घोगऱ्या आवाजात म्हणाला. I hate you, Piya हुंदका देत म्हणाली. तसा सौरभही म्हणाला, I hate you too. गेलीस तरी चालेल आता. हो, जातच आहे मी, बाय, पिया चिडून म्हणाली आणि तिनं तोंडावर हात ठेवला. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात खोलवर बघत होते. सौरभने न राहवून तिला मिठीत घेतलं. त्याच्या पियानं त्याच्यावर असलेलं तिचं प्रेम जे कबूल केलं होतं. दोघेही आता मूकपणे एकमेकांच्या मिठीत अश्रू गाळत होते. इकडे अंजू पण रडवेली झाली होती. तिनं दोघांवरून हात फिरवून बाजूला वाकत थू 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 केलं. फायनली तिची पिया सौरभची झाली होती आज. पिया मध्ये बाजूला झाली. सौरभने तिचे डोळे पुसले. हे बरोबर केलं नाहीस तू सौरभ, मी तुला कधीच माफ करणार नाही, अंजू रागावल्यासारखी म्हणाली. या दोघांनी तिच्याकडे पाहिलं तर ती तोंडावर हात ठेवून हसत होती. हे दोघेसुद्धा आवाज न करता हसले. I am sorry Anju, but आता हेच योग्य राहील आमच्या दोघांसाठी, सौरभ हसणं कंट्रोल करत म्हणाला. तू प्लीज बाहेर जा, नाहीतर मी उगीचच काहीतरी चुकीचं बोलून जाईल, अंजू थोडंसं चिडल्यासारखं म्हणाली. हो, जातच आहे, सौरभ पण त्याच टोनमध्ये म्हणाला. तिघेही आता हसणं कंट्रोल करण्याचा खूप प्रयत्न करत होते. पिया सौरभपासून मागे झाली तेच सौरभने तिचा हात धरला. त्यानं तिचा हात वर करून त्यावर ओठ टेकवले.
पियानं त्याच्या हातावर मारलं आणि अंजूकडे इशारा केला. त्यांनी अंजूकडे पाहिलं तर ती पलीकडं तोंड करून बसली होती. सौरभने लगेच पियाला कमरेला धरून जवळ ओढलं. तिनं शहारून पाहिलं त्याच्याकडे. थोडीशी गोंधळलीही होती. तिनं नकारार्थी मान हलवत नजरेनंच त्याला धाक दिला आणि सोडण्यासाठी सांगितलं. तो मान हलवत नाही बोलला. तो पुढे यायला लागला तशी ती मागे झुकली. तिनं थोडंसं रागाने त्याच्याकडे पाहिलं आणि नकारार्थी मान हलवली. पण तो ऐकणार थोडीच होता. त्यानं तसंच तिला पुढे ओढलं तशी ती त्याच्यावर आदळली गेली. त्यानं लगेच पुढे झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिनं डोळे बंद करून त्याचा तो पहिला वहिला स्पर्श मन भरून अनुभवून घेतला. तो मग तिला सोडत मागे सरला. पिया आता थोडंसं लाजून बघत होती त्याच्याकडे. त्यानं हसतच हात हलवून तिला बाय केलं. तो मग दरवाजा उघडून बाहेर गेला. पिया हसतच अंजू शेजारी बसली. इकडे सलोनी काम करता करता सगळं ऐकत होती. तिचा प्लॅन ठरल्याप्रमाणे सौरभ सगळ्यांसोबत असा विचित्र वागत आहे म्हणून ती तिच्याच धुंदीत खूप खुश होती. बघू शकतेस आता तू, पिया हळूच म्हणाली. अंजूनं तिच्याकडे वळून पाहिलं. तिला खट्याळ हसताना बघून पिया लाजतच म्हणाली, तसं काही नाही झालं, ओके? हो का, मग काय झालं? तिनं खोडील हसत विचारलं. अंजू तू. पियानं तिथली पिलो घेऊन अंजूला मारली. अगं माझे हे येतील बरं आता, त्यांनी जर पाहिलं तर लॉकअपमध्ये जावं लागेल, अंजू तिला धमकी देत म्हणाली. बाप रे, सॉरी हा, पिया लगेच पिलो खाली ठेवत घाबरून म्हणाली. दोघीही आता मनमुराद हसल्या. तितक्यात दरवाजा उघडून ईशा आत आली. मागून मधू पण आली. या दोघींना हसताना बघून त्या बोलणार तेच अंजूने तोंडावर हात ठेवला. तिनं त्यांना आत येण्याचा इशारा केला. त्या दरवाजा बंद करून आत आल्या. हे बरं आहे, बाहेर आम्ही तुझ्या काळजीनं तडफडत बसलो होतो आणि तुम्ही दोघीजणी इथं हे असं हसत बसला आहात, ईशानं कमरेवर हात ठेवून विचारलं. अर्धी तर नाही झालीस ना? अंजूनं तिची उडवत विचारलं. अगं पण तुला लागलं आहे ना, तू हसत का बसलीस? मधूनं गोंधळल्यासारखं विचारलं. त्यावर पिया व अंजू एकमेकींकडे बघत हसल्या. ईशा आता मेटाकुटीला येऊन म्हणाली, हसू नका. अंजू सांग ना बाई, तुला खरंच लागलं आहे की? नाही गं ईशू, सगळा ड्रामा करावा लागला, असं बोलून अंजूनं शॉर्टकटमध्ये सगळं सांगितलं. ही सलोनी मला भेटली ना तिचं तोंडच फोडेन मी, ईशा चिडत ओरडली. नको गं बाई, तिच्यामुळेच तर पिया मॅडमनी आज त्यांचं प्रेम कबूल केलं. आता आम्ही एकाच घरात असणार, अंजू पियाला मिठी मारत आनंदानं म्हणाली. बघ मधू, अंजूला आपली गरज नाही आता, तिची बेस्टी तिची जाऊबाई होणार ना आता, ईशा इवलसं तोंड करत म्हणाली. तू पण तर त्याच घरात जाणार आहेस, मीच वेगळी पडणार, मधू रडका चेहरा करत म्हणाली.
डोंट वरी, राहुलला आपण आपल्या घरी राहायला बोलवू, अंजू हसत म्हणाली. खरंच असं कर, म्हणजे आपण चौघी एकत्र, मधू खुश होत म्हणाली. वाव, कसलं भारी ना, आपण रोज एकत्र राहणार, एकत्र जेवण बनवणार, एकत्र जेवणार आणि खूप सारी मजा करणार, पिया एक्सायटेड होत म्हणाली. फक्त त्याआधी सलोनीला घरातून बाहेर काढायचं आहे मला, अंजू मध्येच सिरियस होत म्हणाली. डोंट वरी, आमचे जीजू आहेत ना, ते त्यांचं स्मार्ट डोकं चालवतील आणि तिला असं पळवून लावतील बघ तू, पिया अंजूकडे बघत म्हणाली. त्यांचीच तर वाट पाहत आहे मी, अजून आले नाहीत, अंजू दरवाजाकडे बघत म्हणाली. येतील, डोंट वरी. बरं आम्ही घरी जातो आता, खूप वेळ थांबणं योग्य नाही. तू आम्हाला मेसेज करून कळव काय ते, पिया तिला मिठी मारून उठत म्हणाली. आणि काही मदत लागली तर सांग, we are ready to fight, Isha हात पुढे करत म्हणाली. त्याची गरज नाही पडणार ईशा मॅडम, आपले जीजू करतील हँडल सगळं, पिया हसतच म्हणाली. तरीही ग, लागलीच मदत तर आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर आहोत, मधू थोडंसं झुकत म्हणाली. अंजूने हसून मान हलवली आणि हात बाजूला केले. त्या चौघींनी एक ग्रुप हग केली. त्या तिघी मग अंजूला बाय करून गेल्या. किती वेळ अहो, कधी येणार तुम्ही? अंजू दरवाजाकडे बघत स्वतःशीच म्हणाली. दिनेशराव बसलेले होते तिथे एक वयस्कर माणूस आला. त्यांनी लगेच उठून त्यांना मिठी मारली. तुम्ही लगेच ओळखलं मला? त्यांनी हळूच विचारलं. तसे दिनेशराव ही हळूच म्हणाले, हो मग, माझ्या मुलाला मी ओळखणार नाही मग कोण ओळखणार? आता आत जा लवकर. ते मग मागे होत मोठ्यानं म्हणाले, तुम्ही या भेटून तिला. हो हो आलोच, असं बोलून रुद्रांश आत गेला. कोण होते हे बाबा? सौरभने लगेच विचारलं. अंजूचे काका आहेत, इथं जवळपास फक्त तेच आहेत म्हणून मीच बोलावलं त्यांना, दिनेशराव त्याला म्हणाले आणि मग अहिल्याबाईंकडे पाहिलं. दोघेही समाधानपूर्वक हसले. अंजूनं वयस्कर माणसाला आत येताना पाहिलं तशी ती थोडीशी नीट बसली. हे कोण आहेत? तिनं स्वतःलाच विचारलं. कशी आहेस बाळा? रुद्रांशने बारीक आवाज काढत विचारलं. मी मी ठीक आहे, पण तुम्ही कोण? ती त्याला वरखाली निरखत हळूच म्हणाली. तू मला ओळखत नाहीस? मी तुझा काका, तो क्षीण आवाजात म्हणाला. काका? माझे कोणी काका नाही आहेत, ती संशयित नजरेनं बघत म्हणाली. नाही कसा, मी आहे ना, ये, रुद्रांश पुढे झुकत म्हणाला. तेच अंजू घाबरून मागे झाली. तरी रुद्रांश पटकन पुढे सरकला आणि तिचा हात ओढून तिला मिठीत घेतलं. ती सुटायचा प्रयत्न करत म्हणाली, काय करता आहात, सोडा मला. रुद्रांश रुद्रांश मागे होत कौतुकानं म्हणाला, अरे वा, लगेच ओळखलं. हो मग, तुमचा स्पर्श मी का ओळखणार नाही? पण तुम्ही असे का आलात? अंजूनं त्याला वर खालून बघत विचारलं. सलोनी देवींची कृपा, रुद्रांश उसासा सोडत म्हणाला. म्हणजे? तिनं न समजून विचारलं. सकाळी तुला माझ्यामध्ये काही फरक जाणवला नाही? त्यानं गंभीर होत विचारलं.
जाणवला ना, तुम्ही माझ्याशी नीट बोलले पण नव्हते. ती तोंड बारीक करत म्हणाली. कारण मी मी नव्हतो. तो म्हणाला. काय? तिनं गोंधळून विचारलं. तो मान हलवत हल म्हणाला, हो, फक्त शरीर माझं होतं. हे असं वेड्यासारखं काय बोलत आहात, नीट सांगा ना. ती भुवया जुळवत म्हणाली. रुद्रांश आता थोडंसं पुढे सरकत म्हणाला, अगं मला हिप्नोटाईज केलं होतं सलोनीनं सकाळी. काय? अंजूनं घाबरूनच विचारलं आता. तो मान हलवून गंभीरपणे म्हणाला, हो, माझं नशीब चांगलं की राहुलनं मला पाहिलं. त्यानं मला लगेच कॉल केला होता. मी रिसीव्ह केला नाही तसं त्याला डाऊट आला, कारण मी तसं कधी करत नाही. त्यानं माझा पाठलाग केला. मी जे काही केलं ते त्यानं सगळं पाहिलं. असं काय केलं तुम्ही? तिनंही टेन्शनमध्ये येत विचारलं. खूप मोठा प्लॅन केला आहे सलोनीनं. असं बोलून रुद्रांशनं अंजूला सगळं सांगितलं. तिनं धक्का लागल्यासारखं तोंडावर हात ठेवला. तिनं माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा ट्रान्समीटर चिप बसवली, जेणेकरून मी बोललेलं सगळं तिला ऐकू जावं. मी मग माझा मोबाईल माझ्या केबिनमध्ये ठेवून दिला आणि सरळ सगळ्यांना सांगितलं की माझं डोकं दुखतंय, मला झोपायचं आहे, डिस्टर्ब करू नका. तो सविस्तरपणे सांगून खांदे उडवत म्हणाला, म्हणून तुम्ही कॉल रिसीव्ह केला नाही का? ती सगळं समजून म्हणाली. हो, म्हणून तर वेश बदलून आलो मी. माझ्यावर पण नजर ठेवून असेल कोणीतरी. ती सलोनीसुद्धा तिकडे मी काय करतो याची वाट पाहत असेल. तो मान हलवत म्हणाला. खरंच बाबा, ही सलोनी दिसते त्यापेक्षा डेंजर निघाली. ती थोडंसं घाबरत म्हणाली. हो ना, मी तर विचारही केला नव्हता ती असं काही करेल. आणि तिने सौरभसोबत पण हेच केलं असणार. रुद्रांश सौरभच्या विचारात हरवत म्हणाला. मलाही तसंच वाटतंय. लवकर काहीतरी करायला हवं आता, नाहीतर ती तुम्हाला गुंतवून हो. अंजू काळजीनं म्हणाली. गुंतवण्याचीच वाट पाहत आहे मी. तो भुवया उडवत म्हणाला. तिनं नजरेनंच प्रश्न केला. ती मला गुंतवेन तेव्हा तर ती गुंतेल ना. तिचा प्लॅन तिच्यावरच फिरवणार आहे मी. रुद्रांश हसत म्हणाला. त्यानं तिला प्लॅन समजावत म्हणाला. वेळ भेटेल तसं आईबाबांना व ताईला सांगून टाक. अरे एक कळलं नाही, तुम्हाला त्यांनी बाहेर अडवलं कसं नाही? तिनं आठवून विचारलं. तो सुस्कारा सोडत म्हणाला, मुकेशच्या फोनवरून मी बोललो होतो बाबांसोबत. तुझा कॉल आला तसा मी लगेच ताईला फोन लावला. तिनं मेसेज करून सांगितलं तुमच्या प्लॅनबद्दल. आता मी बाहेर वर्दीमध्ये तर येऊ शकत नव्हतो, सो. बरं केलं, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही त्या सलोनीनं काय केलं ते. अंजूने पण त्याला सगळं सांगितलं. वाटलंच होतं मला असं काहीतरी असेल म्हणून. डोंट वरी, सगळं ठीक होईल. तिला राहू देत तिच्या धुंदीमध्ये. तिला माहीतसुद्धा नाही तिच्यासोबत काय होणार आहे ते. रुद्रांश नजरेला धार आणत म्हणाला. हो ना, मी खूप खुश आहे की तिची मी जिरवणार आहे यावेळेस. अंजू खुश होत म्हणाली. मॅडम, पण एक गडबड करून ठेवलीत तुम्ही. रुद्रांश ओठ दाबून मग म्हणाला.
कोणती? तिनं विचारलं. आजीला काय वाटलं माहितीये? त्यानं हसून विचारलं. काय? तिनं भुवया उंचावत विचारलं. हे जे तू केलंस ना, त्यावरून तुला काय वाटतं? काय विचार केला असेल आजीने? रुद्रांशने तिच्या साडीवरच्या लाल धब्ब्यांकडे हात करत विचारलं. हेच की माझ्या पोटाला जखम झाली, ती खांदे उडवत म्हणाली. हे धब्बे पोटावरच आहेत का? त्यानं थोडंसं हसून विचारलं. तिने पाहिलं तर बरेचसे धब्बे कमरेच्या खाली होते. तिची आता ट्यूब पेटली. तिनं औंढा गिळतच मान वर केली. चांगलीच धडकी भरली आता तिला. कळलं का आता, की अजूनही नाही समजलं? त्याने तिचे केस कानामागे करत विचारलं. आजींना खरंच असं वाटलं? तिनं तोंड पाडत विचारलं. चेहरा टेन्शननं भरून आला होता. हो मग, कधीची देव्हाऱ्यासमोर बसली आहे ती. नातवंडांसाठी किती एक्सायटेड आहे ती माहीत नाही का तुला? तिला जर आता कळलं ना की हा ड्रामा होता तर तुझं काही खरं नाही. तो देखील तिला गंभीर परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाला. अहो तुम्ही प्लीज मला घाबरवू नका, अंजू तोंड बारीक करत म्हणाली. अगं रियालिटी सांगत आहे मी तुला. एकदा सगळं सॉर्ट आउट झालं की तिला कळेलच सगळं. मग ती ना तुला सोडेल ना मला, आणि आईवर तर अशी तुटून पडेल. तो मान हलवून टेन्शनमध्ये येत म्हणाला. आता काय करायचं? माझ्यामुळे आईंना पण ओरडा बसणार. मला आता भीती वाटतीये हो, अंजू रुद्रांशचा हात पकडत म्हणाली. तिला खरंच दडपण आलं आता. डोंट वरी, त्याचं पण सोल्युशन आहे माझ्याकडे, तो तिच्या हातावर हात ठेवून गोंजारत म्हणाला. काय? अंजूनं उत्सुकतेनं विचारलं. रुद्रांश तिचा हात दोन्ही हातांमध्ये पकडत म्हणाला. आपल्याला लवकरच तिची इच्छा पूर्ण करावी लागेल. कोणती? तिनं भुवई उडवत विचारलं. तो गालामध्ये सूचक हसला. तसं तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळाला. तिनं पटकन त्याच्या हातातून हात बाजूला काढून घेतला. पोटामध्ये उगीचच खूप साऱ्या गुदगुल्या झाल्या तिला. तो भुवई उडवत हसला. तसे तिचे गाल टमाटरसारखे लालेलाल होऊन गेले. मी नाही, ती अडखळत म्हणाली आणि तिनं लाजून दोन्ही हातात चेहरा लपवला. रुद्रांश आता थोडंसं मोठ्यानं हसला. एवढी लाजू नकोस बाई, तुझ्या मनाविरुद्ध कोणी जाणार नाही, तो तिला समजावत म्हणाला. तरी ती तिचं तोंड झाकूनच होती. रुद्रांशने तिचे हात बाजूला केले. तिनं तिरकी नजर करून त्याच्याकडे पाहिलं. बरं, थोड्या वेळानं घरी जा. सलोनी व आजी समोर ड्रामा चालूच ठेव. हम्म, तिनं हुंकार भरला. आणि सौरभ आत आला की त्याला पण समजावून सांग सगळं. हे सगळं त्याच्यासाठीच चाललं आहे, नाहीतर ती सलोनी कधीच लॉकअपमध्ये असती.
रुद्रांश हाताची मूठ आवळत म्हणाला. काळजी करू नका, मी सांगते त्याला नीट, ती त्याला आश्वासन देत म्हणाली. त्यानं एकदा तिचा चेहरा डोळे भरून बघून घेतला आणि मग म्हणाला, जाऊ मी आता? जाऊ नाही, येऊ का म्हणा, ती म्हणाली. बरं येऊ? त्यानंही विचारलं. हं, तिनं तोंड पाडतच हुंकार भरला होता. हा क्यूट फेस असा बारीक केल्यावर माझा पाय कसा निघेल राणी सरकार? रुद्रांश तिची हनुवटी पकडून हलवत म्हणाला. राणी सरकार? तिनं खुदकन हसून विचारलं. हो मग, माझ्या राणी सरकारच आहात ना, रुद्रांश भुवया उंचावत म्हणाला. अंजू मान हलवून खूप गोड हसली. त्यानं पुढे होऊन परत तिला मिठी मारली आणि मागे होत बोलला, All the best. Same to you, तीही हसून म्हणाली. तो मग बाय करून गेला. सौरभ आत आला तसं अंजूनं त्याला लिहून सगळं सांगितलं. नंतर तिनं दिनेशराव, अहिल्याबाईंना रुद्रांशचा प्लॅन समजावला. आजींना फसवायचं कळल्यावर त्या तिघांच्याही पोटात गोळा आला होता. पण नंतर रुद्रांश सगळं हँडल करेन म्हणून थोडेसे निर्धास्तही झाले होते मग चौघेही. ते मग घरी जाण्यासाठी निघाले. डॉक्टर परत एकदा अंजूला चेक करण्याचं नाटक करून गेले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि या कथेचे पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.